नमस्कार मंडळी, फळाचा एक छोटा तुकडा तुमच्या रात्रीच्या झोपेमध्ये अडथळा आणू शकतो. तुम्हाला दररोज रात्री 2-3 वेळा उठावं लागण्यामागे एक फळ कारणीभूत असू शकतं. हे ऐकायला आश्चर्य वाटेल, पण आपल्या महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या मंडळींसोबत नेमकं हेच घडत आहे. रात्री तुम्ही जेवण करता, कदाचित जेवणानंतर संत्र्याचे एक फोड किंवा मोसंबीचा रस घेता आणि शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडता. पण जसं तुमचं शरीर आराम करू लागतं, तसंच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला शांत बसू देत नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी 5 फळं सांगणार आहे जी तुमच्या लघवीच्या पिशवीला आराम देतील आणि तुम्हाला रात्री शांत झोप घेण्यास मदत करतील. त्याचबरोबर मी तुम्हाला अशी 5 फळंही सांगेन जी नकळतपणे तुमच्या समस्येत भर घालत असतील. हे बदल खूप साधे आहेत, पण ते तुम्हाला खरा आराम देऊ शकतात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि आता इथे किती वाजलेले आहेत. कृपया खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या दिवसातील एक छोटा क्षणही माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे एक पण नवीन व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. महाराष्ट्रातील अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना एक शांत निराशा असते ज्याबद्दल ते क्वचितच बोलतात. ती म्हणजे रात्री फक्त लघवी करण्यासाठी वारंवार उठावं लागणं. तुम्ही दिवसभराच्या कामानंतर शांत झोपेच्या आशेने अंथरुणावर पडतात, पण काही तास होतात आणि तोच तुमची लघवीची पिशवी तुम्हाला पुन्हा पुन्हा जागं करते. कधी कधी तर आतमध्ये जास्त लघवी नसतानाही असं होतं. आता तुम्ही विचाराल की 60नंतर असं का होतं? याचं उत्तर आपलं शरीर वयानुसार कसं बदलतं यात दडलेलं आहे. जसं जसं आपलं वय वाढतं तसतशी आपली किडनी थोडी हळूहळू काम करू लागते, विशेषतः रात्रीच्या वेळी. शरीरातील द्रवपदार्थ संतुलित ठेवण्याची आणि अशुद्ध घटक गाळण्याची तिची क्षमता थोडी मंदावते, कमकुवत नाही, फक्त हळू होते. पण त्याचवेळी आपली लघवीची पिशवी अधिक संवेदनशील बनते. अगदी थोड्या प्रमाणात लघवी साठल्यावरही ती प्रतिक्रिया देऊ लागते आणि तिथूनच त्रासाला सुरुवात होते. जरी फक्त 120 किंवा 150 मिली लघवी, साधारण अर्धा ग्लास जमा झाली असली तरी लघवीची पिशवी मेंदूला तातडीचा संदेश पाठवते की उठा, वेळ झाली आहे. तारुण्यात आपल्या लघवीच्या पिशवीत जास्त संयम होता, ती पूर्ण भरेपर्यंत थांबायची. पण 60नंतर लघवीच्या पिशवीच्या सभोवतालच्या नसा अधिक सतर्क आणि कमी सहनशील बनतात. त्या थोड्याशा दाबालाही तीव्र इच्छा समजू लागतात. आणि मग येतो आपण काय खातो पितो याचा भाग. विशेषतः संध्याकाळच्या वेळी अनेक समस्या. महाराष्ट्रीयन पदार्थ जसे की आंबट फळं, मसाले लोणचे किंवा अगदी जास्त मसालेदार चहा लघवीच्या पिशवीच्या अस्तराला किंचित त्रास देऊ शकतात. हे पदार्थ तरुण आणि निरोगी मूत्राशयाला इजा करत नाहीत, पण वडीलधाऱ्या व्यक्तींमध्ये ते लघवीचा pH कमी करून आम्लयुक्त वातावरण तयार करू शकतात. ही आम्लयुक्त लघवी आधीच संवेदनशील असते आणि गरजेपेक्षा लवकर रिकामी होण्यासाठी दबाव आणते. म्हणूनच संध्याकाळचा योग्य आहार निवडणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. एक साधं फळ किंवा पेय ठरवू शकतं की तुम्ही सलग 6 तास झोपणार की दर 90 मिनिटांनी जागे होणार. चांगली माहिती ही आहे की एकदा का आपण ही प्रक्रिया समजून घेतली की खाण्याच्या वेळेत आणि प्रकारात केलेले छोटे बदल आपल्याला खूप आराम देऊ शकतात. कारण कधीकधी चांगल्या झोपेचा मार्ग तुमच्या अंथरुणातून नाही, तर तुमच्या जेवणाच्या ताटातून सुरू होत असतो. अनेक महाराष्ट्रीयन घरामध्ये रात्रीच्या जेवणानंतर कोणतं फळ खावं हा पर्याय खूप सोपा वाटतो. एक गोड केळ, पपईचा तुकडा किंवा कलिंगडच्या काही फोडी. पण बहुतेक वडीलधाऱ्यांच्या ते लक्षात येत नाही की फळं केवळ चवदार नसतं, तर ती तुमच्या लघवीच्या पिशवीला आधारही देऊ शकतात, विशेषतः जर ती हुशारीने निवडली तर. वयाच्या 60नंतर आपलं शरीर अधिक संवेदनशील बनतं, आपली पचनक्रिया मंदावते आणि आपली लघवीची पिशवी प्रतिक्रियाशील बनते. आणि एक निरुपद्रवी दिसणारं फळसुद्धा एकतर शांतता आणू शकतं किंवा अस्वस्थता निर्माण करू शकतं. आज मी तुम्हाला अशी 5 फळं सांगणार आहे जी अनेक महाराष्ट्रीयन ज्येष्ठांना शांतपणे चांगली झोप घेण्यास, रात्रीची लघवीची भावना कमी करण्यास आणि त्यांच्या मूत्रमार्गाच्या आरोग्याला नैसर्गिकरित्या मदत करत आहेत. चला सुरुवात करूया आपल्या स्वयंपाकघरातील सर्वात नम्र आणि विश्वासही फळांपैकी एकाने. केळ. केळी पिढ्यानपिढ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन आहाराचा एक भाग आहे. किंबहुना अनेक वडीलधाऱ्या व्यक्तींना त्यांचे आई-वडील म्हणायचे की संध्याकाळी केळ खा, पोटात गारवा राहतो. आणि त्यामागे खूप मोठं शहाणपण आहे. केळी नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असतात. याचा अर्थ ते लघवीच्या पिशवीच्या अस्तराला त्रास देत नाहीत. ज्या व्यक्तीला वारंवार लघवीमुळे रात्री उठावं लागतं त्यांच्यासाठी खूप मोठी दिलासादायक बाब असू शकते. एका मध्यम आकाराच्या केळात सुमारे 400 मिलीग्रॅम पोटॅशियम असतं. हे खनिज लघवीच्या पिशवीच्या गुळगुळीत स्नायूंना आराम देण्यास आणि अनावश्यक आकुंचन कमी करण्यास मदत करतं. सोप्या भाषेत सांगायचं तर तुमची पिशवी थोडी भरलेली असताना मेंदूला तातडीने संदेश पाठवण्याऐवजी शांत राहण्यास मदत करते. ज्यांना रक्तदाबाचा थोडा त्रास आहे अशा अनेक वृद्ध लोकांना ही केळी उपयुक्त वाटतात, कारण ती शरीरात उष्णता न वाढवता ऊर्जा देते. केळ खाण्याची उत्तम वेळ म्हणजे एकतर सायंकाळी 5च्या सुमारास किंवा रात्री जेवणानंतर एका तासाने. ते पिकलेलं असावं, पण जास्त पिकलेलं नसावं आणि ते फ्रीजमधून काढून थंड खाणं टाळावं, कारण त्यामुळे वृद्ध शरीरातील पचनक्रिया बिघडू शकते.
आता वळूया पपईकडे. पपईला अनेकदा कमी लेखलं जातं. तिला केवळ पचनासाठी असलेलं फळ मानलं जातं, पण ती त्यापेक्षा बरंच काही करते. या नारंगी रंगाच्या फळात पपेन नावाचं नैसर्गिक एन्झाईम असतं. पपेन आपल्या अन्नातील प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं, ज्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते. याचा लघवीच्या आरोग्याशी काय संबंध? कारण जेव्हा पोट आणि आतडी हलकी आणि स्वच्छ असतात, तेव्हा ते लघवीच्या पिशवीवर अनावश्यक दाब देत नाहीत. कल्पना करा, पुण्यातील एक गृहस्थ रात्री जड जेवण म्हणून पोळी भाजीसोबत आंब्याचं लोणचं खात असत. जेव्हा त्यांनी हलक्या मुगाच्या खिचडीसोबत पपईचा तुकडा खाण्यास सुरुवात केली, तेव्हा त्यांचं पोट फुगणं कमी झालं आणि रात्री स्वच्छतागृहात जाण्याच्या खेपाही कमी झाल्या. पपईचा शरीरावरती सौम्य आम्लधर्मी प्रभाव असतो. याचा अर्थ ती लघवीमध्ये जास्त आम्ल तयार करत नाही. ते वृद्धत्वामुळे आधीच संवेदनशील झालेल्या लघवीच्या पिशवीसाठी महत्त्वाचं आहे. ज्येष्ठांसाठी रात्रीच्या जेवणानंतर पिकलेल्या पपईचा एक तुकडा खरा आराम देऊ शकतो. फक्त लक्षात ठेवा, पपई नारंगी आणि थोडी मऊ असावी, जास्त पिकलेली किंवा कच्ची नसावी. आता बोलूया एका फळाबद्दल ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं, नाशपती. नाशपती मऊ, गोड आणि नैसर्गिकरित्या कमी आम्लयुक्त असते. बद्धकोष्ठता आणि लघवीची तीव्र इच्छा या दोन्ही समस्यांनी त्रस्त असलेल्या वडीलधाऱ्यांसाठी हे सर्वात मूत्राशय अनुकूल फळांपैकी एक आहे. वडीलधाऱ्यांना वारंवार लघवीला जाण्याची गरज वाटण्यामागे एक शांत कारण म्हणजे आतड्यांचा दाब. नाशपतीमध्ये सोर्बिटॉल नावाचं नैसर्गिक शुगर अल्कोहोल असतं. सोर्बिटॉल हळुवारपणे आतड्यात पाणी खेचतं आणि शौचास साफ होण्यास मदत करतं. गावामध्ये वृद्ध स्त्रिया अनेकदा म्हणतात की पोट खुश तर बाकी सगळं खुश. यात खूप खूप मोठं सत्य आहे. दुपारच्या वेळी एक मध्यम आकाराची नाशपती खाल्ल्याने संध्याकाळचं पोट फुगणं टाळलं जातं आणि पोटाच्या खालच्या भागावरील अनावश्यक ताण कमी होतो. साल पूर्णपणे काढू नका. सालीमध्ये फायबर असतं, पण ती चांगली धुवून हळूहळू चावून खा. पुढील फळ आहे टरबूज किंवा कलिंगड. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात उन्हाळ्यात आवडतं फळ टरबूज. आता गोंधळात टाकणारं वाटू शकतं, टरबूज तर पाण्याने भरलेलं असतं, मग त्याने लघवी काढायला नको का? हो, नाही तर जे तुम्ही चुकीच्या प्रमाणात आणि चुकीच्या वेळी खाल्लं तर ते तुमची झोप खराब करू शकतं. पण जेव्हा दिवसा माफक प्रमाणात खाल्लं जातं, तेव्हा ते मूत्रमार्गातील सूज कमी करू शकतं. टरबूजात लायकोपीन नावाचं एक तेजस्वी लाल अँटीऑक्सिडंट असतं, जे पुरुषांमध्ये प्रोस्टेटच्या आरोग्याला आधार देतं आणि स्त्री पुरुष दोघांमध्ये लघवीच्या पिशवीच्या भिंतीची जळजळ कमी करतं. ज्या वडीलधाऱ्या व्यक्तींना प्रोस्टेट ग्रंथीवर सौम्य सूज किंवा संसर्गाची सुरुवातीची लक्षणं आहेत, त्यांना या नैसर्गिक संयुगाचा फायदा होऊ शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे टरबूज दिवसाच्या पहिल्या भागात, शक्यतो दुपारी 2 वाजेपर्यंत खावं. सुमारे 150 ते 200 ग्रॅमची एक छोटी वाटी पुरेशी आहे.
ते इतर फळांसोबत किंवा दुग्धजन्य पदार्थांसोबत खाऊ नका. ते साधं आणि सामान्य तापमानावर खावं आणि कृपया सूर्यास्तानंतर ते पूर्णपणे टाळावं. शेवटी बोलूया पेरूविषयी. अनेक घरांच्या परसबागेत शांतपणे वाढणारं पण शक्तिशाली आरोग्यदायी फायदे असलेलं पेरू जेव्हा थोडा कडक आणि जास्त पिकलेला नसतो तेव्हा त्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. पण आंबट फळांच्या विपरीत पेरूमध्ये सायट्रिक ॲसिड कमी असतं, ज्यामुळे ते लघवीच्या पिशवीसाठी अधिक सौम्य प्रमाणामध्ये ठरतं. आता नागपूरमधील एका निवृत्त शिक्षिकेने एकदा सांगितलं होतं की तिने रात्रीच्या जेवणाच्या 3 तास आधी म्हणजे साधारण 4 वाजता एका मध्यम पेरू खाण्यास सुरुवात केली. तिला जाणवलं की तिची रात्रीची जाग कमी झाली आणि लघवी करताना होणारी जळजळही कमी झाली. त्या एका छोट्या पपईने सवयीने तिची अखंड झोप परत दिली. पेरू खाण्याची उत्तम वेळ दुपारची आहे. तो दुधासोबत खाऊ नये, जसं अनेक महाराष्ट्रीयन वडीलधारे करतात. साल खूप जाड असेल तर ती काढा आणि त्यावर मीठ, मसाला घालणं टाळा. नैसर्गिक सर्वोत्तम आहे. तर ही 5 साधी फळं, केळं, पपई, नाशपाती, टरबूज आणि पेरू, तुमच्या झोपेत आणि मूत्राशयाच्या आरामात एक शांत पण शक्तिशाली बदल घडवू शकतात. त्यापैकी प्रत्येक फळ तुमच्या शरीराला वेगवेगळ्या प्रकारे आधार देतं, जबरदस्तीने नाही, तर निसर्गाच्या सौम्य रचनेने. आणि आता तुम्हाला हळूहळू जाणवू लागेल की आरोग्य नेहमी औषधांमध्ये किंवा चाचण्यांमध्ये नसतं. कधीकधी ते तुमच्या जेवणाच्या ताटावर काळजीपूर्वक निवडलेल्या फळांच्या वाटीत असतं. अशा अनेक सवयी आपण तारुण्यापासून बाळगतो आणि त्या आजही आपल्यासाठी चांगल्या आहेत असं मानतो. रात्रीच्या जेवणानंतर फळ खाणं ही अनेक महाराष्ट्रीयन घरांमधील अशीच एक परंपरा आहे. ते आरोग्यदायी वाटतं, ते हलकं वाटतं, पण अनेक ज्येष्ठांसाठी, विशेषतः 60 ओलांडलेल्यांसाठी ही सवय नकळतपणे रात्रीची झोप खराब करत असू शकते. सूर्यास्तानंतर आपण जे काही खातो त्याचा परिणाम केवळ आपल्या पचनक्रियेवर होत नाही, तर आपली लघवीची पिशवी आपल्याला रात्री किती वेळा जागं करते यावर होतो. आणि जेव्हा फळांचा विषय येतो तेव्हा सर्व फळं दिसतात तितकी सौम्य नसतात. चला, आज आपण 5 फळांबद्दल जाणून घेऊया जी चुकीच्या वेळी खाल्ल्यास तुमच्या रात्रीच्या 2-3 बाथरूमच्या खेपांमागे कारणीभूत असू शकतात. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे संत्री आणि मोसंबी. महाराष्ट्रीयन घरांमध्ये विशेषतः उन्हाळ्यात जेवणानंतर एक ग्लास ताज्या मोसंबीचा रस पिणं ही एक प्रथाच आहे. आपण त्याचा थंडावा, त्याचा हलका आंबटपणा अनुभवतो आणि आपल्याला वाटतं की आपण शरीरासाठी काहीतरी चांगलं करतोय. पण काही वडीलधाऱ्यांच्या हे लक्षात येतं की संत्री आणि मोसंबी यासारख्या लिंबूवर्गीय फळांमध्ये सायट्रिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. हे ॲसिड नैसर्गिक असलं तरी ते मूत्राशयाच्या अस्तराला त्रास देऊ शकतं. विशेषतः झोपण्याच्या वेळेजवळ सेवन केल्यास त्याचा त्रास आणखी जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतो.
आता वळूया पुढच्या फळाकडे, अननस. अननस रसदार, गोड आणि अनेक महाराष्ट्रीयन फ्रूट सॅलडमधील आवडतं फळ आहे. पण त्या गोडाव्याखाली ब्रोमेलेन नावाचं एक शक्तिशाली एन्झाईम दडलेलं असतं. ब्रोमेलेन प्रथिनांचं विघटन करण्यास मदत करतं आणि पचनासाठी चांगलं असलं तरी ते आतड्यांच्या हालचालीला उत्तेजित करतं. याचा अर्थ विशेषतः रात्री अननस खाल्ल्यास तुमची आतडी गरजेपेक्षा जास्त सक्रिय होऊ शकतात. चेन्नईमधील एका वृद्ध महिलेने सांगितलं की बद्धकोष्ठता कमी होईल अशा आशेने तिने अनेकदा जेवणानंतर अननसाचे तुकडे खाल्ले. शौचास साफ होत असलं तरीही मध्यरात्रीच्या सुमारास त्यांच्या मूत्राशयावरती दाब पडल्याने त्यांना जाणवायला लागलं आणि त्यामुळे पिशवी पूर्ण भरण्याआधीच त्यांना जाग यायची. आता वळूया पुढच्या पदार्थाकडे, तो म्हणजे द्राक्ष. लहान, गोड आणि अनेकदा फ्रीजमध्ये हलक्या संध्याकाळचा नाश्ता म्हणून ठेवली जातात. द्राक्ष निरुपद्रवी वाटू शकतात, पण अनेक महाराष्ट्रीयन वडीलधाऱ्यांसाठी ती छुपी अवस्थेत निर्माण करू शकतात. पहिलं म्हणजे द्राक्षांमध्ये नैसर्गिक साखर असते, जी आतड्यात आंबवायला सुरुवात करू शकते, विशेषतः जर ती उशिरा किंवा भरल्या पोटावर खाल्ली तर. या हलक्या आंबवण्यामुळे प्रक्रियेमुळे गॅस, पोट फुगणं आणि पोटाच्या खालच्या भागात दाब निर्माण होऊ शकतो. पुण्यातील एका निवृत्त शिक्षिकेने एकदा तक्रार केली की त्यांना काळी द्राक्ष आवडत असली तरी ती खाल्ल्यावर रात्री त्यांना पोट फुगल्यासारखं आणि अस्वस्थ वाटायचं. तर ही संपूर्ण माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. धन्यवाद.